जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव दिनांक दहा एप्रिल दोन हजार एकोणीसचे. पाहूया सुरुवातीला सिल्लोडचे आवक आहे चार हजार तीनशे क्विंटल, जास्तीचे बाजार सहा हजार चारशे रुपये. सावनेरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. भद्रावती आवक आहे एकशे चौतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. परभणी आवक आहे दोन हजार नऊशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. उमरेड आवक आहे एकशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे नव्वद रुपये. मनवत आवक आहे तीन हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. देऊळगाव राजा आवक आहे सातशे अडतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. काटोल आवक आहे एकशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. वर्धा आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. किल्ले धारूर आवक आहे चौदाशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. मारेगाव आवक आहे चारशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पंचवीस रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.